अयोध्येमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती देशभरामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे, आनंद साजरा केला जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरामध्ये प्रत्येकाने दिवाळी साजरी करावी अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या आपण आहोत वडाळा येथील राम मंदिरामध्ये. या राम मंदिरामध्ये अनेक पूजा अर्चा या ठिकाणी सुरू आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 7 नद्यांचं पाणी या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे आणि ते त्या कलशाचं पूजन करून त्या पाण्याने श्रीरामांच्या मूर्तीची जी काही त्यांना अभिषेक करण्यात येणार आहे आणि या सगळ्यानंतर या ठिकाणी जी काही पूजा अर्चा सुरू आहे त्याबरोबरच श्रीरामाच्या मूर्तीची एक प्रतिकृती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. अनेक भाविक भक्त या ठिकाणी येऊन श्रीरामांना वंदन करतायत, नमन करतायत, त्यांच्या चरणी लीन होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आतमध्ये आपण पाहू शकतो आतमध्ये कशा पद्धतीने सगळी तयारी या ठिकाणी सुरू आहे. 7 नद्यांच्या पाणी जे आणण्यात आलेलं आहे त्याचं जे कलश आहे ते या समोर मांडलेले आहे आणि मंदिराचे पुजारी त्या कलशातील त्या पाण्याचं आणि एकंदरीत या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त एक अभिषेक करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी तयारी करताना पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे पूजा अर्चा सुद्धा सुरू आहे, ग्रंथाचं पठण सुद्धा सुरू आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती मंदिरामध्ये जल्लोषाचं वातावरण सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. तर आपण पाहू शकतो आणखी बाहेर आल्यानंतर आपल्याला दिसेल की या ठिकाणी फळांची आणि फुलांची आरास या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त देशभरामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे, आनंद साजरा केला जातोय. 1993 नंतर ज्यावेळेस बाबरी मस्जिद पाडण्यात आली त्यानंतर त्या ठिकाणी आता राम मंदिराचं निर्माण आता सध्या सुरू आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्या राम मंदिरामध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती वडाळा येथील राम मंदिरामध्ये जे काही भक्त आहेत, भक्तगण आहेत ते मनोभावे या ठिकाणी पूजा अर्चा करताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ही रांग आहे दर्शनासाठी, श्रीरामांच्या दर्शनासाठी आलेले हे सगळे भक्तगण आहेत आणि राम राम हा नामजप करत हे सगळे श्रीरामाच्या मंदिरामध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याबरोबरच आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी फुलांची आणि फळांची आरास सुद्धा करण्यात आलेली आहे. भजन म्हणण्यात येत आहे, भजन करण्यात येत आहे. या ठिकाणी एक जय श्रीरामचा नारा सुद्धा अनेकांकडून दिला जातोय. हा सगळा भक्तिमय, हे सगळं भक्तिमय वातावरण आहे वडाळा येथील राम मंदिरामधील आणि या राम मंदिराच्या या सगळ्या पूजा अर्चेमध्ये आपण एकंदरीत कशा पद्धतीने ही पूजा अर्चा सुरू आहे हे आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि त्यातच अनेक भक्त, अनेक भाविक या ठिकाणी येऊन जय श्रीराम असा नारा देत असल्याचे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी राम राम जय जय राम म्हणत काही भक्त या ठिकाणी भजन सुद्धा म्हणत आहेत. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने या सगळ्या राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त मुंबईतील वडाळा आहे त्या ठिकाणी जे राम मंदिर आहे, राम मंदिरामध्ये अनेक मोठ्या प्रमाणावरती युवक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत, महिला या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. अनेक जे काही रामभक्त आहेत त्यांनी जय श्रीराम असे जे काही कपाळावरती मांडले आपला आहे. जय श्रीराम हा जो आपण त्यांच्याशी बातचीत करूया, भावना काय काय सांगाल आज राम मंदिरामध्ये?
पंतप्रधान नरेंद्र मोदी.
जय श्रीराम.
तुमच्या भावना काय?
काय सांगू, मला वर्ड नाही. जय श्रीराम, ओनली जय श्रीराम.
काही शब्द नाही, जय श्रीराम अशी भावना या ठिकाणी व्यक्त केली जाते. आजी, काय सांगाल, आज राम मंदिरामध्ये रामांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होते पंतप्रधान नरेंद्र मोदींची.
काय सांगायचं तुम्हाला, एवढी इतका आनंद आहे की बोलायला पण येत नाही, इतका आनंद झाला. आहे, खूप छान वाटते, खूप छान.
कधीपासून
घडेल म्हणून जे आमच्या आयुष्यात, म्हणजे आता मी जवळजवळ 77 वर्षाची बाई आहे, वाटलं पण नाही की असं घडेल म्हणून कधी, हे पण नाही. यायचो देवाला नमस्कार करायचो, थांबायचो, पण हे एवढं मोठं इतकं की पुढच्या पिढीला हे सगळं बघायला मिळते. आम्हाला काय होतं, आमचं नशीब की आम्ही पाहतो.
तुम्हाला तुमचा राम कसा वाटतो, शांत, संयमी का आक्रमक?
नाही नाही, आमचा राम शांत आहे, संयमी आहे, म्हणून तर इतके दिवस, इतके वर्ष वाट पाहिली.
आमचा राम तुमचं वय साधारणतः काय आणि तुमची अपेक्षा काय आहे सध्याच्या या सगळ्या
माझं वय 37 आहे. काय खूप मनापासून खूप आनंद होतो एवढं खूप इतक्या वर्षानंतर म्हणजे.
मनापासून आनंद होतो. इतक्या वर्षानंतरची जी काही इच्छा होती, अपेक्षा होती, ती आता पूर्ण होते. या सगळ्या अनुषंगाने नागरिकांमध्ये मोठा उत्साह असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण पाहू शकतो, राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त काही पुजारी सुद्धा या ठिकाणी आहेत. काका, काय सांगाल, आज राम मंदिराची प्राण प्रतिष्ठापना, राम मंदिरामध्ये रामलल्लांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होते पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते. या मंदिरामध्ये, वडाळा येथील श्रीराम मंदिर या मंदिरामध्ये सुद्धा अनेक उत्सव साजरे केले जात आहेत. काय भावना आहे?
उत्सव म्हणजे लोक खुशीमध्ये येतात. रामाचं पूर्वीपासून ते राम मंदिर म्हटलं तर राम मंदिर आहे, समोर हनुमानजी बसले, त्यामध्ये काय लोक येतात आणि दर दर शनिवारी येतात, बहुतेक बहुतेक दर शनिवारी.
फरक काय जाणवतो दररोज येण्यात आणि आज येण्यात?
काय हा, आज भरपूर लोक आले. आम्ही भरपूर लोकांचे हे केलंय, प्रसादांचं अरेंजमेंट केलंय, हे सर्व केलेलं आहे, त्याला काय नाही. हे आहे.
जय श्रीरामचे नारे या ठिकाणी लावले जात आहेत. या ठिकाणी काही जण जे काही रामरक्षा स्तोत्र आहेत ते सुद्धा या ठिकाणी पढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. रामरक्षाय रामभद्राय रामचंद्राय तेजसे रघुनाथाय नाथाय सीताय पतसे नमः. हे अशा पद्धतीने हा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकतो, या मूर्ती समोर सुद्धा अनेक जण लीन होताना पाहायला मिळत आहे. त्याबरोबरच समोर गणपतीची मूर्ती आहे, त्या गणपतीच्या मूर्ती समोर सुद्धा अनेक जण लीन होत असताना पाहायला मिळत आहे. संपूर्ण मुंबई शहरामध्ये नाही तर भारत देशामध्ये अनेक ठिकाणी राम मंदिराच्या प्राण